हाय, नमस्ते. तर कसे आहात? बरे आहात ना? मी तुमची लाडकी सपना बीडकर आणि हे बाळूशेठ आज खूप बोर व्हायले आम्हाला, म्हणून झोपलेले आहेत. आम्ही आलेलो आहोत आमच्या सासूबाईकडे. आमचा दीर झोपलेला आहे इथं, आम्ही आहे तिथं. बघा, राडा सगळा तसाच पडलेला आहे सगळा तिथं तिथंच. जेवण करून कार्य जेवण करून राडा आवरायचा होता, पण कोण राडा आवरणार आता? कटाळा आलाय म्हणून झोपला आता आम्ही, आहे का नाही?
हम्म.
बोर व्हायलंय का?
आज काय झालंय की
<laughs> काय झालंय?
माहिती.
काय माहिती तरी काय?
<laughs>
हम्म?
फिरताना म्हणा कमेंटमध्ये सांगा फिरायला कुठं आहे चांगलं.
बघ, आज बाळूशेटला बोर व्हायलंय. सांगा जरा फिरायला कुठं आहे ठिकाण चांगलं. आत्ताच आले मी हैदराबादवरनं.
आम्ही ते हैदराबादला फिरतो, मी बिडातच फिरतोय अजून.
बाळूशेट घरीच होते, मी गेलते हैदराबादला. आता येणार आहेत आम्ही पुढच्या महिन्यात आणखीन वाशिम, बुलढाणा इकडे येणार आहेत. तर जे काही फ्रेंड लोक आहेत त्यांना तिथं भेटा नक्की. खरंच खूप बोर व्हायलंय आज.
या शुक्रवारी आम्ही किती तारखेला, सात तारखेला येणार आहेत येरमाळ्याला. या येरमाळ्याला भेटायला आम्हाला.
चला, सात तारखेला कोण कोण येणार आहे मग येरमाळ्याला कमेंटमध्ये सांगा. आम्ही येणार आहोत सात तारखेला. सात तारखेला खरं जायचं ना आपल्याला
हम्म.
शुक्रवारी.
तिथं हलकी मी वाजेल तिथं तू नाच येरमाळ्यावरती.
हम्म. हम्म.
मग लोक म्हणते बघा सपना बाळू.
आणि उद्या आहे स्पेशल दिवस. उद्या काय आहे बाळूशेठ?
उद्या माझ्या बायकोचा बड्डे.
उद्या वाढदिवस आहे माझा. उद्या आहे आमचा, माझा वाढदिवस आहे उद्या. खरंच मित्रांनो,
या वाढदिवसाला आमची तर उद्या
बर्थडे नाही करत पण मी तसं तर
मी करतो ना संध्याकाळी.
मला धार्जिन नाही आहे बर्थडे.
बंगाली बंगाली ना बाबा बोलत बंगाली.
किती बोर होईल आणि किती कडक ऊन आहे. उन्हाळा चालू झालाय बघा आता, एकदम कडक ऊन पडायले आता. की भांडे पडले तिकडं, कटाळा आलाय धुईचा आता तर.
खानदानी जोडी आली.
<laughs> हो माय गॉड, काय म्हणले, खानदानी जोडी आली. आम्हाला एक जण म्हणले तसं. आम्ही गेलता तहसीलमध्ये, तिथं एक जण भेटलं होतं, तर एकमेकाला म्हणजे लेडीज दोघी होत्या, ते म्हणतात बघा किती खानदानी नवरा बायको आली म्हणून आम्हाला. तर नाहीत का खरंच खानदानी आपण?
आम्ही खा खानदानीच आहेत ना आम्ही, खानदानी धुताड मुलं.
हम्म, खानदानीच नवरा बायको आहेत. कुणी काय बी बोललं तरी त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं का नाही? असे काही तसे काय बोलणारे असते, संसार आपला पुढं चालू द्यायचा आहे का नाही?
मग त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही म्हणून ते इथपर्यंत आलं. तर आपण तीन वर्ष आता झालं आपल्याला.
हम्म, तीन वर्ष झालं आम्हाला, आता तीन तिसरं वर्ष लागण आता लग्नाला.
लग्नाला लागेल. ह्याच्या आधी तर चार वर्ष, पाच, सात, आठ वर्ष व्हायला आपल्याला आता.
तरी आम्हाला सोबत राहून आठ वर्ष झालेले आहेत आणि लग्नाला झालेले आहेत या येत्या सात तारखेला
तीन वर्ष.
तीन वर्ष. सात तारखेला आहे आमचा लग्नाचा बर्थडे आणि उद्या आहे माझा, आहे का नाही?
तुमचा जन्मदिन, <laughs> तसं आपला लग्नाचा दिन.
हम्म. जन्मदिन बघा, बोलता पण येत नाही ह्यांना.
जन्मदिन मुबारक आपको. <laughs>
हम्म. जन्मदिन मुबारक. तर चला मित्रांनो, बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.